बघा, एका वस्तूवर विक्री किमतीच्या आधारावर केलेल्या गणनेनुसार 25% तोटा होतो, तर खरेदी किमतीच्या आधारावर त्या वस्तूवर किती टक्के तोटा होईल? काही शब्द असे फेकतात प्रश्नामध्ये, असे शब्दांची रचना करतात की लेकरं गोंधळून जातात. गणनेनुसार, यामुळं थोडस या प्रश्नाला थोडस संदिग्ध केल्यासारखं जे तुम्हाला वाटते का लेकरांनो, घाबरत जाऊ नका. बघा, एका वस्तूवर विक्री किमतीच्या आधारावर केलेल्या गणनेनुसार 25% तोटा. बघा, इथं मांडतो, मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. विक्री किमतीच्या इथं नुसार, हे गणनेनुसार वगैरे वगैरे, इथं विक्री किमतीनुसार, हे गणनेनुसार वगैरे मांडून काय झालं, तुमचा थोडस मन जीव आरबळवला. काय होतो? 25% तोटा होतो. इथं विक्री किंमत मायना राखते, लक्षात घ्या. या पहिल्या स्टेटमेंटमध्ये विक्री किमतीला प्रायोरिटी दिली, प्राधान्य दिलं. आणि किती तोटा झाला म्हणते तर 25%, 25% तोटा. आता या लेकरांनो 25%ची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी तुम्हाला करता येते. 25 छेदस्थानी 100. आता याला द्यायचं संक्षिप्त रूप, 25 एक 25, 25 चौक 100. म्हणजे हे झालं तोट्याचं काय तर गुणोत्तर, आणि हे झालं खरेदीचं गुणोत्तर. आपलं सॉरी, इथं विक्री किमतीच्या आधारावर, म्हणून हे झालं लेकरांनो विक्री किमतीचं, माफ करा बरं का, हे झालं विक्री किमतीचं गुणोत्तर. हे एवढं थोडंसं ध्यान ठेवा. एखाद्या वेळेस काय होते, माणूस नेहमीच्या सवयीनं अशी चूक करून बसते, म्हणूनच अशा पद्धतीचे संदिग्ध प्रश्न मुद्दा म्हणून विचारतात. का आता आपलं त्यांना प्रेझेंटेशन तपासून पाहायचं असते, आकलन तपासून पाहायचं असते, प्रसंग अवधान आणि प्रसंग अवधानातील आकलन ही क्षमता, या क्षमतेचं कौशल्य स्पर्धा परीक्षेला अभ्यासायचं असते, लक्षात घ्या. म्हणून presentation is more important when we want to achieve anybody goal, victory, success by the education. Okay, हे झालं. मग आता इथं मांडा तोटा, विक्री, इथं खरेदी असे तीन शब्द मांडा. तोट्याचं गुणोत्तर प्राप्त झालं 1, विक्रीचं गुणोत्तर प्राप्त झालं 4. मनाशी प्रश्न करा की खरेदीचं गुणोत्तर किती हो? तोटा झालेल्या व्यवहारामध्ये खरेदी काढायची कशी? तर विक्री अधिक तोटा म्हणजे खरेदी, लक्षात घ्या. म्हणजे या 4 आणि 1 ची काय करायची बेरीज, 4 आणि 1 5. अर्थात हे झाले त्या तोटा, विक्री आणि खरेदीचे गुणोत्तर. आता उत्तराकडे, तर खरेदी किमतीच्या आधारावर त्या वस्तूवर किती टक्के तोटा होईल? खरेदी किमतीच्या आधारावर, खरेदी किमतीच्या आधारावर किती टक्के तोटा होईल? किती टक्के तोटा होईल? आता खरेदी किमतीच्या आधारावर तोटा किती होईल? वास्तविक तोटा आणि नफा हा खरेदी किमतीच्या आधारावरच होत असतो. इथं खरेदी आणि विक्री प्रत्यक्षात दर्शवली नाही, गुणोत्तर स्वरूपात आम्ही प्राप्त केली. खरेदीचं गुणोत्तर 5, विक्रीचं 4, लक्षात घ्या. मग तोटा किती? सरळ सरळ इथं तोटा 1 दिसून राहिला. आता खरेदीच्या बळावर किंवा खरेदी किमतीच्या आधारावर किती टक्के तोटा होईल, शेकडा तोटा विचारला, त्याचं एक सूत्र, हे सूत्र पाठ करा, जसं की प्रत्यक्ष तोटा गुणिला 100 आणि भागीला खरेदी, खरेदी किमतीच्या आधारावर किती टक्के तोटा होईल. प्रत्यक्ष तोटा किती हे तुम्हाला सर्वांना कळते, 1. याला गुणिला सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 घ्यायचे, भागीला. आता खरेदी किमतीच्या आधारावर शेकडा तोटा किती हा जो प्रश्न विचारला, म्हणून खरेदीचं गुणोत्तर 5 छेदस्थानी घ्यायचं लेकरांनो, आणि हा भाग द्यायचा, भाग जातो 20 न, म्हणजे 1 गुणिला 20 किती हो, 20 1 20%. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. माझी शेकडा तोटा शेकडा नफा ही प्लेलिस्ट अवश्य बघा. ओके.
शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.